बापरे, काय आवाज येतो रे बाबा. तो अंकल जी गए अभी, अपन भी निकलते मस्त. राधे राधे. लखनऊ के ना uncle ji? First time railway station बघितलं, रेल्वे बघितली. खतरनाक पाणी नाही डब्याचा गेट लॉक आहे तेव्हा. मनमाड मनमाडवरून आली बरं काही भारत पेट्रोल कंटेनर केवढा आहे, त्याला जागा सुद्धा नाही यायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. फायनल आता टाइम होते अकरा वाजून सहा मिनिटं, शनिवारी. बट आज आपली एक ट्रिप आली तर जायचं आपल्याला नाशिक रोड. इथून आहे नाशिक रोड पंधरा ते सोळा किलोमीटर. तर जस्ट इथून निघूया. ब्लॉग आपला कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. मित्रांनो फायनली घरून तर निघालेलो आहे, जाऊया आता पटकन. सो ती कंपनी कुठे आहे माहिती का? आपण जिथं गोल्ड लावली ना बॉडी बनवण्यासाठी, तर तिथे जवळच कंपनी आहे. तिथून मशीन उचलायचे, ते नाशिक रोडला सोडायचे सोडायचे. ज्यांचं मशीन आहे ना ते साहेब पण सोबतच आहे. चला पटकन जाऊया, ते मशीन घेऊया आणि निघूया नाशिक रोड. तर मित्रांनो रस्त्यात किस्सा झालाय, समोर गाडी आहे आपल्याला. चला काढली गाडी आपण मस्तपैकी. फायनली पोहोचलो एक्सलो पॉईंटला, तर जाऊया मस्त. फायनली पोहोचलो इथे कंपनीमध्ये. तर ही ही शॉप आहे, इथून मटेरियल आपल्याला उचलायचं आहे, मग जायचं नाशिक रोडला. चला तर मटेरियल घेऊया, टाकूया गाडी आणि मग निघू. मित्रांनो फायनली आता पॅकिंग चालू आहे मशीनची. आणि मित्रांनो विशेष गोष्ट अशी आहे, ते जे मशीन घ्यायला आले काका ते युपीवरून आले, युपी उत्तर प्रदेशवरून आले, लखनौमधून ते मशीन तिकडून येत आहे आता आणि रेल्वेमध्ये येणार ना ते, त्यामुळे आपल्या गाडीत फक्त ते इथून उचलायचे आणि तिथं रेल्वे स्टेशन सोडायचे, तिथून ते रेल्वेमध्ये तिकडून जाणार आहे लखनौला. बघा ना, लखनौवरून आले ते डायरेक्ट. खतरनाक मशीन घेण्यासाठी तिकडून इकडे आले. इतकं म्हणजे किती एक्सपेन्सिव्ह मशीन असेल विचार करा तुम्ही. तर चला आता आता इथून निघूया. मटेरियल टाकलं का मग इथून डायरेक्ट जायचं नाशिक रोडला. चला आता पाळका वगैरे खोलून दिले मी, बट अजून आले नाही ते, मध्ये पॅकिंग वगैरे कर. तर मित्रांनो फायनली टाइम होते अकरा वाजून छत्तीस मिनिटं. जस्ट लोडिंग केलं आहे आणि हे मशीन चाललं आहे लखनौला. मित्रांनो लखनौ ते काका लखनौला मशीन घेऊन जाणार आहे. तर हे पापड मशीन आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर मी मला या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करा, पाहिजे असेल तर तुमचा नंबर वगैरे पत्ता वगैरे टाकून द्या, तुम्हाला सांगून येतो. तर आमचे साहेब इथे पापड मशीन वगैरे तयार करतात, पापड मशीन, कापूर मशीन सर्व सर्व ते बनवतात. पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला तुम्ही टाका, सांगा मला तुम्हाला पाहिजे असेल तर. तर चला आता एक लोडिंग केली आहे, निघूया इथून जरा नाशिक रोड, नाशिक रोडसाठी सॉरी. आणि बघूया आता तिथे गर्दी वगैरे किती आहे. तर नाशिक रोड रेल्वे स्टेशन जायचं म्हटलं गर्दी भरपूर असणार मित्रांनो. तर चला जाऊया आता. किती मोठं मशीन आहे बघा. काका आपल्यासोबत येत आहे आणि साहेब पण येत आहे. शक्यतो साहेब टू व्हीलर येतील किंवा आपण तिघं बी गाडीमध्ये जाऊ. तर तुम्हाला डायरेक्ट आता मी भेटतो तिथे गेल्यानंतर आणि रस्त्यात दाखवतो अजून काय काय वगैरे होतं, काय होत न होतं. चला फायनल लोडिंग करून निघालोय, बट रस्त्यात ट्रॅफिक जाम लागली बघा इथं अंबड गावातच. इथून पाथर्डी फाट्याला जायचं आता इथं ट्रॅफिक लागेल का पाथर्डी फाट्याला काय हाल असेल बघूया. चला तर आज शनिवार आहे, पाथर्डी फाट्याला ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे, कारण पाथर्डी फाट्याला ट्रॅफिक जर भेटली आपल्याला तर पुढे भेटू शकतो नाशिक रोडला. तर सर पण येते आपल्यासोबत, त्यांचं मशीन येते. सर लखनौवरून आलेले आहे.
तर ते पण ते मशीन वगैरे घेऊन रेल्वेतच जातील. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय पाथर्डी फाटा आणि जस्ट ट्रॅफिक दिसते आज पण. शनिवारची ट्रॅफिक इतकी राहत नाही, पण आज कसं काय काही समजत नाही. कंपन्या पण बंद आहे तरी पण ट्रॅफिक आहे. चला आता सिग्नल लागला वाटतं, फायनली सिग्नल पण सुटलाय, जाऊ पटकन. चला चला फायनली पाऊस पण सुरू झाला मित्रांनो. तर आता बघूया वाढतो का काय याच्यामध्ये, शक्यतो वाढेलच आता, हळूहळू ते वाढतंय. तर बघूया चला. मला असं वाटतं तिथे जायच्या आधीच भरपूर पाऊस लागेल आपल्याला. अजून आपण फक्त पाथर्डी गावातच चालू आहे, अजून भरपूर बाकी आहे आपल्याला. तर मित्रांनो फायनली इथून आपलं पाथर्डी गाव संपलं आणि इथून नाशिक रोडचा रस्ता लागतो आपल्याला. बघा पाठी लावतो बघा, लास्टचा सर्कल आहे हा पाथर्डी फाट्याचा, पाथर्डी गावाचा नाही का हा. त्याच्यानंतर डायरेक्ट नाशिक रोड. तर नाशिक रोडला जर या रस्त्याला जर आपण चाललो ना तर इतके झाडं लागतात आपल्याला रस्त्यानी भरपूर. आता ते नवीन पेट्रोल पंप झालंय, आधी नव्हतं, आता झालंय. तेव्हा झाडच झाड आहे ना, एकदम हिरवं हिरवं गाव येतं नाही त्याच्यामुळं गावात आपल्याला माहिती हिरवळ कशी राहते. तर मित्रांनो आता पोहोचलोय मस्त देवळाली कॅम्प. इकडे सगळा मिलिटरीचा एरिया आहे बघा. हा इथून दाखवतो तुम्हाला बा, मिलिटरी चालली समोर. बघा इकडं पूर्ण मिलिटरीचा एरिया आहे इकडचा. पूर्ण सरळ जायचं आपल्याला, जवळजवळ पोहोचत आलो आपण आता, अर्धाच रस्ता राहिलाय फक्त. त्या काकांना विचारलं मी की बा तुमच्या इकडे सुट्टी कधी असते, ते म्हणे फक्त रविवारी असते, इतर वेळेस भरपूर गर्दी राहते म्हणे. आपल्याला शनिवारी असते ना एम I D सीला, तर त्यांच्या इथे रविवारी सुट्टी राहते. आता ट्रॅफिक किती आहे? आता ही ट्रॅफिक का बरं माहिती का, म्हणजे रस्ता बघा किती खराब आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागली जास्त. खराब रस्त्यामुळे इतकी ट्रॅफिक. आता हे सर्व गाड्या सिन्नर वगैरे असं येऊ राहिले, पुणा वगैरे तिकडून येत आहे ना, पूर्ण रस्ता खराब आहे. तर मिलिटरीची गाडी चालली मस्तपैकी, पूर्ण रस्ता खराब झालाय पूर्ण. इधर है क्या ऐसा रास्ता लखनऊ में?
नहीं.
कहाँ पे भी नहीं मिलेगा ना ये, खाली इधर ही मिलेगा नासिक में बस, लखनऊ में नहीं मिलेगा. उधर वो लखनऊ सिटी कैसा एकदम प्रॉपर है, मस्त है एकदम. तर फायनली पाऊस पण वाढलाय आणि इथं बा ब्रिज लागलाय मस्तपैकी, छोटासा ब्रिज इथं, नदी वाहू राहिली पाहिजे इथं. इकडे आपण नाशिक रोडकडे जातो ना, तो लाग जातानाच लागतो. अरे बापरे, काय पाणी इकडं, खतरनाक पाणी डायरेक्ट, दोन्ही साईडला किती पाणी डायरेक्ट जबरदस्त. आपण मस्त ब्रिजवरून चाललोय आता. पण आता इथं पण ट्रॅफिक लागली आहे, समोरून एक कंटेनर येतोय त्याच्यामुळे ट्रॅफिक मिळालं. कंटेनर केवढा आहे, त्याला जागा सुद्धा नाही यायला. हा शंभर टक्के पुण्यावरून आलाय. तर तो काका थांबलाय आता, त्याला भीती वाटते कारण झाड आहे ना मोठं, त्याला वाटलं वरती लागेल का काय, बघूया आता.
चाललोय आता आपण पुढे. बघा किती ट्रॅफिक लागली आपल्याला इथं. आता लेफ्टला जायचं इकडून, त्यामुळे काय टेन्शन नाही. मोठी पाटी लागली आपल्याला. मनमाड मनमाडवरून आली बरं काही भारत पेट्रोलियमची या गाड्या मनमाडवरून रस्त्याला बघ किती ट्रॅफिक लागली इकडं पुढं मागं. अजून तर गाडी एकदम मस्त तयार केले त्यांनी. आपले वारकरी असतात ना दिंडीला वगैरे जाता बा, त्यानुसार त्यांनी तयार केले. किती भारी बा. नाशिक रोड म्हणलं का स्पेशल पेरू. आता बघ इथे जागोजागी पेरूचे गाडे लागले बा रस्त्याला. हे बघ, हे बघ. इथं पुढे बी बा, हे बघ. पूर्ण रस्त्याला आहे पूर्ण. हे बघ इथं झाडाखाली सुद्धा आहे. हे बघ. स्पेशल पेरूसाठी म्हणजे प्रसिद्ध आहे इथं. म्हणजे पेरूचे विक्रेते जास्त आहे, शक्यतो पेरूचं उत्पादन जास्त आहे त्या ठिकाणी, त्यामुळे असतात. इथं पण आहे बा, इथं तो भाऊ आहे बा. तर चला आता आपण पोहोचत आलो जवळजवळ नाशिक रोडला. आता पहिले सिग्नल लागेल, तिथून लेफ्ट टर्न मारते, तिथून पुढे. मित्रांनो फायनली पोहोचलोय नाशिक रोडला. आता इथं सिग्नल आहे, सिग्नल पासून आपल्याला लेफ्ट टर्न मारावं लागेल, कारण आपल्याला रेल्वे स्टेशनकडे जायचं आहे ना. तर सिग्नल पण सुटलाय वाटतं, जाऊया मस्त आपण. चला सिग्नल सुटलाय, जाऊया चला. लागला पण आहे, पण लेफ्टच्या गाड्या सुटल्या ना, म्हणून लेफ्टच्या गाड्या की सांगितल्याप्रमाणे नाशिक रोडला पण ट्रॅफिक लागले आपल्याला. चला आता गावामध्ये इन केलं ना आपण नाशिक रोड गावात, त्याच्यामुळे ट्रॅफिक सुरू झाली. आता इथून इथून मात्र भरपूर ट्रॅफिक, कच्चा रस्ता आहे, वरतून ट्रॅफिक पण जास्त आहे. मित्रांनो फायनली टाइम होतोय बारा वाजून एकवीस मिनिटं, म्हणजे साडेबारा होत आले. तो नाशिक रोडला इन केलंय, पण त्या काकांना काय फोटो वगैरे काढायचे होते, तर इथं झेरॉक्सचं दुकान थांबलो. आता इथं थांबलो, बघू आता कधी येतात ते फोटो वगैरे काढून मग निघूया. तर आज ट्रॅफिक पण नाही, पाऊस चालू झालाय. तर चला ते आला का लगेच निघू आपण, कारण त्यांची रेल्वे स्टेशन बुकिंग केली ना मशीनची, बुकिंग केल्यानंतर लोक आले, त्याच्यामुळे पटकन जायचं ते. चला आपले काका आले, तर जाऊया. चला फायनली टाइम होते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटं. जस्ट आता बुकिंग ऑफिसला आलोय रेल्वे स्टेशन जवळ. ते मशीन तिथे देते बुकिंगसाठी, तर ते साहेब आतमध्ये गेले, बुकिंग वगैरे करताय, त्यानंतर ते मशीन पाठवून देते. हे बघ इकडे असं हे लास्ट कोपरा, डायरेक्ट इथून डायरेक्ट रेल्वे चालू होऊन जाते, ते सर्व बुकिंग ऑफिस वगैरे. चला मग मटेरियल उतरू, मग इथून निघू. चला मस्त आता ऊन पडले, पाऊस बंद झाला. मित्रांनो फायनली आले मस्त रेल्वे स्टेशनवरती, आणि फर्स्ट टाइम रेल्वे स्टेशन बघितलं, रेल्वे बघितली. तर जवळजवळ मी चार ते पाच वर्षाचा असताना रेल्वेत बसलो होतो, तर आज डायरेक्ट जवळून रेल्वे बघतोय बघा. जास्त काय गर्दी दिसत नाही. चला मध्ये जाऊन बघून पटरी वगैरे काय काय. समोर दिली बघा पाटी नाशिक रोड मस्त पैकी. तो चला आता चाललोय काही पटरी मस्त पैकी, इकडून पण रेल्वे येते, एक नंबर. फर्स्ट टाइम आलो इथे रेल्वे स्टेशनवरती नाशिक रोडच्या. बाकी ठिकाणी तर झालो होतो, बट हे मेन रेल्वे स्टेशन आहे आपलं.
बघा किती मोठी रेल्वे बघा कशी एकदम फायनल. समोर ग्रीन आहे, ही साधी रेल्वे वाटतं सिम्पल. हा रोड पण आहे, पण हा बंद आहे वाटतं, असं वाटतं मला. शक्यतो हा माल याचा आहे, मालचा रोड आहे, तो म- माल वगैरे नाही भरला जातो त्या रेल्वेमध्ये, तिकडचा आहे. तर चला आता जाऊया तिकडे आपण. चला आपण या डब्याजवळ आलोय आता, डब्यामध्ये बघूया. इथं गेट तर लॉक आहे त्यांचा, डब्याचा गेट लॉक आहे तेव्हा बंद आहे नाही त्याच्यामुळं. इथं स्टॉप आहे बघा मित्रांनो. फायनली बघा रेल्वे आली मस्तपैकी, पण ती एकदम हळूहळू येते हो. रेल्वे एकदम फास्ट येते. सॉरी, हे याची माल मालची गाडी, मालगाडी. बापरे काय आवाज येतो रे बाबा, खतरनाक आवाज येतो एकदम एकदम हळूहळू हळूहळू ए, पुढे पाहिजे, हळूहळू चालली एकदम, मजा येते एकदम मित्र रेल्वे स्टेशन लय भारी वाटतं. चला चलो तो चलो अंकल जी गए अभी, अपन भी निकलते हैं मस्त. राधे राधे. लखनऊ के है ना अंकल जी, अभी उनको पंचवटी जाना है. सॉरी मैं बोलते हैं त्यांना पंचवटी जायचंय, त्याच्यामुळे ते बसनी जात आहे आता. ते निघाले, आपलं भाडं वगैरे काय दिलंय. तर चला आता आपण बी निघूया. तर बस स्टँड आहे बघा नाशिक रोडचं, सगळं बस वगैरे येत आहे. इथं पुतळा आहे बघा बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो फायनली आपल्या मागून बघा कोणती गाडी आली. सो आता पोहोचलो मी एक्सलो पॉईंटला आहे बा, रॉक्स थार. किती वेळा दिसली सकाळपासून, किती वेळा दिसली मला ही गाडी. सो जर आता पोहोचलो आपण डायरेक्ट घरी. आता भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतर. चला तर मित्रांनो फायनली टाइम होते दोन वाजून त्रेचाळीस मिनिटं, घरी पोहोचलोय. सो गाडी वगैरे लावू मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो तर मित्रांनो आता टाइम होतोय दोन वाजून बावन्न मिनिटं आणि जस्ट इतक्यात घरी वगैरे आलो मस्त पैकी. आणि पाऊस चालू झालाय मित्रांनो, दाखवतो तुम्हाला बघा, पाऊस चालू झालाय. सो चला आता थोडं जेवण वगैरे करतो मस्त. इतक्यात आलो मी, कारण तिथं वेळ लागला, ते थोडं पार्सल वगैरे त्यांना त्यांचे पेपर वगैरे क्लिअर, आधार कार्ड वगैरे सगळं जमा करावं लागतं. पहिल्यांदा गेलो मी तिथं, स्टेशनवर काही गर्दी नव्हती, बट त्यांचं ते पार्सलच होतं ना, ते मशीन न्यायचं होतं, त्याच्यामुळं जास्त वेळ लागला. ते चेकिंग वगैरे सर्व काही असतं ना, त्याच्यामुळं. फायनली टाइम होते सहा वाजून तीस मिनिटं आणि जस्ट आपल्या जितोमध्ये अगरबत्ती वगैरे लावली. आता गोल्ड तर नाही, गोल्डची आठवण येते, बट आता गोल्ड डायरेक्ट आठ दिवसांनी मिळेल. तुम्हाला पण बघायला मिळेल, मला पण बघायला मिळेल. बघितली नाही अजून बॉडी कशी तयार झाली, कशी करताय काय वगैरे सर्व काही. चलो सो चला करूया आजचा व्लॉग एंड. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्लॉग, आजची ट्रिप? तर आजची ट्रिप अशी समजा की लखनौमध्येच गेलो होतो मी, लखनौचंच मटेरियल घेऊन गेलो, बट रेल्वे स्टेशनला गेलो. सो कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.